श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी न विसरता प्रत्येकाने दारापुढे कावळ्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्ष हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करून पूर्वजांचे स्मरण या कालावधीत केले जाते. पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व दिले जाते. कावळ्याला भोजन दिले जाते आणि त्याने ते खाल्ले म्हणजे पूर्वजांनी अन्न ग्रहण केले असे मानतात. पितृपक्षात आपण कावळ्याला भोजन देतो, तसंच आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी देखील कावळ्याला आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. जर का तुम्हाला पितृदोष असेल, प्रखर पितृदोष असेल, पितृदोषामुळे अनेक अडचणी येत असतील, होता होता कामं होत नसतील, कामात अडथळे येत असतील, विवाहात अडथळे येत असतील, शिक्षणात अडथळे येत असतील, जमलेलं लग्न देखील मोडल्या जात असेल, तर ह्या सर्व गोष्टी पितृदोषामुळे आपल्याला होत असतात. आणि हा पितृदोष दूर करायचा असेल तर आपल्याला आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घ्यावं लागतं. पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून लागतात आणि हे आशीर्वाद मिळवण्यासाठीच आपल्याला ह्या पितृपक्षाच्या पंधरवाड्यात रोज कावळ्याला दुपारी बारा वाजेपर्यंत दही भात हा घराच्या बाहेर ठेवायचा आहे. आता ज्यांना रोज हे करणं शक्य नाही त्यांनी आवर्जून सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांना स्मरून घरापुढे दरवाजाच्या बाहेर दुपारी बारा वाजेपर्यंत आपल्याला दही आणि भात हा कावळ्यासाठी ठेवायचा आहे. तुम्हाला अळणी भात शिजवायचा आहे, त्यात मीठ घालायचं नाही, असा भात एका वाटीत द्रोणमध्ये पत्रावळीत काढायचा आहे आणि यावर आपल्याला थोडंसं आंबट दही टाकायचं आहे. काळे तीळ असतील तर काळे तीळ टाका आणि असा हा दही भात दुपारी बारा वाजेच्या सुमारास आपल्याला आपल्या घराच्या बाहेर उंच भिंतीवर, टेरेसवर, बाल्कनीत जिथेही जागा असेल तिथे आपल्याला आपल्या तीन पिढ्यांच्या पूर्वजांना स्मरून ठेवायचं आहे. आता कावळा तुमच्याकडे येत असेल किंवा नसेल, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमच्या इथे ताई कावळा येत नाही. कावळा येत असेल किंवा नसेल, तुम्हाला तुमच्या पूर्वजांना स्मरून कावळ्याला तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. मग तो कोणीही खाऊ, कुठल्याही पक्षाने खाऊ तरी चालेल, फक्त आपल्याला कावळ्याला स्मरून हे नैवेद्य ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी कावळ्यासाठी शक्य झाल्यास तांदळाची खीर एका वाटीत आणि एका वाटीत तुम्ही थोडंसं, एका ग्लासमध्ये तुम्ही थोडंसं कावळ्यासाठी पाणी ठेवू शकतात. यामुळे आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आहे आणि या अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पितृलोकात जात असतात.
त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांची कृपा आशीर्वाद भरभरून आपल्यावर राहण्यासाठी आपण कावळ्याला आवर्जून हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आणि छोटा आहे, परंतु अतिशय प्रभावी आहे. ज्यांना पितृदोष सांगितलेला असेल त्यांनी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी दारापुढे कावळ्यासाठी दही भाताचा नैवेद्य दुपारी बारा वाजेपर्यंत आवर्जून ठेवायचा आहे आणि आपल्या तीन पिढ्यांच्या पूर्वजांना आपल्याला स्मरण करायचं आहे. तुम्ही ओम पितृदेवताय नमः हा मंत्र देखील पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा तिथे म्हणू शकतात. याने तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पितृदोष राहणार नाही. पितृदोषामुळे घरात ज्या अडचणी येतात, जे वाद क्लेश होतात, ह्या गोष्टी होणार नाही. बघा, हा उपाय आपण सर्वांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता ज्यांचे पित्र करायचे राहिले असतील किंवा ज्यांच्या पितरांची तिथी तुम्हाला माहिती नसेल अशा सर्वांनी देखील सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पितरांचे श्राद्ध घालायचं आहे. या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांना स्मरून तर्पण करायचं आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही पूर्वजांना स्मरून तर्पण विधी करू शकतात, पिंडदान करू शकतात. पितृपक्षात कावळ्यांसोबत गाय, कुत्रा यांनाही भोजन दिले जाते. गाईला भोजन दिल्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात, तसेच घरात सुख समृद्धी टिकून राहते. कुत्र्याला भोजन दिले तर पितरांच्या आत्म्यास शांती मिळते. अमावस्येच्या दिवशी एक पोळी घ्या, त्याला थोडंसं मोहरीचं तेल लावून ही पोळी तुम्ही तुमच्या पूर्वजांना स्मरण करून कोणत्याही कुत्र्याला खाऊ घाला. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.